काहीच दिवसापूर्वी म्हणजेच पंधरा डिसेंबरला हार्दिक पांड्याला या ठिकाणी मुंबई इंडियन्स संघाचे कर्णधारपद देण्यात आले. त्यामुळेच या ठिकाणी पंधरा डिसेंबरला एकाच तासामध्ये इंस्टाग्रामवरून मुंबई इंडियन्सचे एक लाख फॉलोअर्स कमी झाले व हे फॉलोअर्स कमीच होत होते. मुंबई इंडियन्सच्या टीमने या ठिकाणी पेड फॉलोअर्स बाय करायचे घेतले व त्यांनी या ठिकाणी पेड फॉलोअर्स बाय केले आहेत. तुम्ही जर मुंबई इंडियन्सच्या इंस्टाग्रामला जर जाऊन पाहिले तर तुम्हाला त्या ठिकाणी अनेक असे फॉलोअर्स पाहायला मिळतील की त्यांचे झिरो फॉलोअर्स आहेत व त्यांचे झिरो फॉलोविंग आहे. तर यामुळेच या ठिकाणी मुंबई इंडियन्स संघ दुसऱ्या टीमपेक्षा त्यांचे फॉलोअर्स कमी दिसू नयेत म्हणून या ठिकाणी पेड फॉलोअर्स बाय करत आहेत. तर याचबरोबर ट्विटर असू द्या, फेसबुक असू द्या, या ठिकाणी सुद्धा मुंबई इंडियन्स संघाचे जे फॉलोअर्स आहेत ते कमी होत आहेत. तर मित्रांनो, तुमच्या यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.